पण पप्या दादा मच्छीवाला स्टेशनला दुकान आहे आपला, शॉप आहे मच्छीचा. कुठे स्टेशनला आपला ॲड्रेस सांगा.
मच्छी मार्केट स्टेशनच्या बाजूला.
मच्छी मार्केटमध्येच. मेन मेन यांच्या खंबीर साथ यांची साथ आहे. तर काय सांगा तुमच्या क्लासचे होतं तुम्ही दोन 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 तीन
आपला दहावा वर्ष आहे, या वर्षी आम्ही महाप्रसाद ठेवलाय, पण कन्हैया मात्र खात नाही कारण मोठा झालाय तो आता.
तसं आमचे ब्लॉगर मित्र, काय नाव तुमच्या चॅनलचा?
कोणी दुसरे ब्लॉग्स.
हॅलो गाईज, जी आगरी पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज कसे आहात तुम्ही? I hope so तुम्ही बरेच असाल आणि बरेच असले पाहिजे. तर गाईज आज पहिला दिवस आहे गणपतीचा आणि कुठे आलतो?
असा समाज सेवक कन्हैया म्हात्रे सरकार नावाला आला.
यो पवन शेठ. आता भावेशच्या घरी आलेलो आपण, रामेदाच्या घरी पण गेलेलो, पण तिथे ब्लॉग सुरू नाही केला आपण. पण आता इकडे योगायोगाने भावेशदाच्याच घरी ब्लॉग सुरुवात केली.
आता सरकार
इथे जुने डोंबिवलीचे पोरींचा लाडका जिग्नेश ठाकूर, जुने डोंबिवली.
चला आमच्या आकाशासाठी घे ना.
आकाश शेठ त्याचा त्याची बातच ना कुठे राहतो पळाला. आणि इथे Viraj Sheth, snap king, snap king काय नाव, स्नॅप किंग. तर चला पहिले आता पवनच्या घरी जाऊ आपण आणि तुम्हाला लवकरात लवकर भेट. चला गाईज फायनली पवन शेठच्या घरी, स्वतः शेठ.
स्वतः पवन बाबा.
हा ये जरा बॉडी. चला काय फायनली पवनच्या घरात आपण निघलेलो आहे. कुठे जास्त थांबत नाही कारण की जाम ठिकाणी फिरायचे आहेत. तर चला आता आपण चाललोय पिया साहिल म्हात्रे, प्रियांशी म्हात्रे यांच्या घरी. तर तिकडे जाऊ पहिले आणि तुम्हाला भेटू. जास्त बोलत नाही, तुम्ही एन्जॉय करा ब्लॉग. फायनली आता आपण साहिल म्हात्रे यांच्या घरी पोहोचलोय. यो उगरा, यो यो उगरा, आता उगरा यो गणपती घरात आता कपडा घातले. तयारी झाली ना का अजून? अजून मकार चालू आहे गाईज. काय फायनली आता आपण पप्या दादा मच्छीवाला स्टेशनला दुकान आहे आपला, शॉप आहे मच्छीचा. कुठे स्टेशनला आपला ॲड्रेस सांगा.
मच्छी मार्केट स्टेशनच्या बाजूला.
मच्छी मार्केटमध्येच सांगा, लगेच डिस्काउंट भेटेल माझ्या नावाने. भेटेल का ना? भेटणार ना?
शंभर टक्के.
हा, कुठल्याही प्रकारची मच्छी भेटते तुम्हाला. आता त्यांचीच आपण गणपतीसाठी आलोय. बघा कुठं चिंता कुठं यो छोट्या शेट.
कोण आहे?
ब्लॉग चालू ना भाई,
खेळ खेळता खेळता ना खेळता नको दाखवू.
खेळताना दाखवजे. तर चला गाईस, फायनली आता आपले गणपती कंप्लीट झालेले आहेत फिरून, म्हणजे अर्धे पण नाही झाले का अजून, अजून पाच सात दिवस बाकी आहे, त्याच्यामध्ये किती करायचे आपल्याला अजून. तर चला आता पहिले जरा घरी चाललोय. घरी म्हणजे मम्मी पप्पा तर देसाईला गेलेत, पण जरासा कॅट फूड घ्यायचं आहे आपल्या.
विधी बघ.
कॅट आपले पेट्रोल डिझेल घरीच आहेत ना, मग त्यांना जरासा फूड घेतो, त्यांना फूड संपलाय त्यांना फूड टाकतो आणि मग लगेच तिकडनं निघतो क्लासला जायला. तर चला भेटतो तुम्हाला लवकरच. काही आता आपण काय ते क्लासमध्ये आलेलो, पीसीएम क्लास. पीसीएम क्लासचे जे मेन मेन यांच्या खंबीर साथ यांची साथ आहे. तर काय सांगा तुमच्या क्लासचे होते काही दोन वर्ष दोन तीन?
आपला दहावा वर्ष आहे, या वर्षी आम्ही महाप्रसाद ठेवलाय, पण कन्हैया मात्रे खात नाही कारण मोठा झालाय तो आता.
तसं नाही तसं नाही, तुमच्या क्लासचे एक्सपिरियन्स वगैरे.
एक्सपिरियन्स आहे ना आपले शैलेश सर आहे.
शैलेश सर आहेत मॅथ्सचे, म्हणजे मॅथ्स किंग, मॅथ्सचे king.
ए सौरभ sir, Saurabh sir आले.
Saurabh sir chemistry king आहेत.
गब्बर
गब्बर.
परवेश सर को
परवेश सर आमचे ते फिजिक्सचे फिजिक्सचे मास्टर गुरु आहेत.
नमस्कार नमस्कार.
किती वर्ष झाले तुम्हाला फिजिक्स शिकवता शिकवता? सांगा ना, सांगा तसंही.
अरे वीस वर्ष वीस वर्ष झाले, वीस वर्ष.
वीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे गाईज. तर तुम्ही याच क्लासमध्ये ऍडमिशन घ्या, माझ्या नावाने ऍडमिशन घ्या, तुम्हाला लगेच ओळखतील. ओळखाल ना?
कुपन कोड दे, coupon code, coupon coupon code flat ten.
coupon code नाही आहे, कुपन कोड नाही आहे. तर चला आता आपण भेटूया तुम्हाला पुढे. आपला आपला पुनीतच्या घरी पण जायचंय, पहिले इकडनं आपण निघू आणि भेटू. थांबा, तुम्हाला गणपती नाही दाखवला. अरे क्लासचा गणपती दाखवला नाही, असा काय विषय.
गणपती दाखवले नाही, ब्लॉग बंद होतो.
अरे मेरे को फोन चाहिए.
हे बघा अयोध्याचं डेकोरेशन केलेलं आहे. टिश्यू पेपर आतमध्ये ना काय करताना बघा. अरे साईराज, अरे बेटा तुला बघितलंच नाही मी. अरे तू बिग बॉस मध्ये होता ना, इकडे कसं प्रकटला? अरे गाईस असे गणपती आहेत. या पाया पडायला ना वाजणार तो प्रसाद आहे. हे उचलला प्रसाद काय मा काय म्हणतो मी ते. चला चला गाईस, फायनली आता आपण पुनीत दुसाने ब्लॉग्स, आमचे ब्लॉगर मित्र, काय नाव तुमच्या चॅनलचा?
पुनीत दुसाने ब्लॉग्स युट्यूबला सर्च मारा, शेअर मारा.
नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाण्याचं एडिट मी नाही केलं आहे गाण्याचा.
हा आपला जो गाणे आलाय त्याची एडिटिंग या काय द्या काय द्या ऑर्डर द्या बोलते.
तुमची पण ऑर्डर बिर्डर द्या काही. ऑर्डर ऑर्डर गाण्या बिण्याची ऑर्डर बिर्डर द्या. भाग्येश पाटील आहे भाग्येश एडिट मारलेली.
तर बघा त्यांचा गणपती बघा, पुनीतनी पूर्ण वखार केली, तुम्हीच केली ना एकट्याने, म्हणजे वन मॅन.
सगळे एकटे नाही आहे आमचे घरी साथीदार.
हे साथ साथीदार आहेत का तुमचे? हे बघा वन मॅन आर्मी पूर्ण एकट्यानेच केली. काय म्हणजे काय थीम दाखवली तुम्ही याचा?
हिमालय.
थीम हा
हे आधी हिमालय होता, हिमालयाचा पाऊस पडला, ते डोंगरा डोंगराचा बर्फ सरकला, माती माती झाली, माती माती.
हा मग माती माती झाली का पावसाळ्यात? असं बर्फ सरकला मग माती माती झाली का? असं म्हणजे एक्सप्रेशन दिला पाहिजे तो बारा झाले ना, एक्सप्लेनेशन पाहिजे मेन.
एक्सप्रेशन, हा एक्सप्रेशन पाहिजे होता.
हा मग भारी म्हणलं तुम्ही एकट्याने बनवलं म्हणजे काही मेहनतीचं काम नाही.
मेन तर तुमच्या आशीर्वादामुळे, बाकी
बस का बाई, बस का, गरिबांची घ्या मजा अजून.
अजून तुमची मजा घ्यायला आम्ही कोण.
Artlist dot I O.
चला काय, फायनली आता आपण आपल्या घरी पोहोचलोय आणि आपल्या घराची मकार दाखवतो तुम्हाला. पहिले सर्वात पहिले मकार दाखवतो. मंजुमल बॉईज तुम्ही पिक्चर बघितलंच असेल, त्या पिक्चरमधलं आपण डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा पूर्ण.
तो तोच काय तुम्ही पट्ट्याला आला
Danger, seriously injury and death have occurred here, Manjummel Boys. हे बघा,
नको जायला गेला तो कुठं तो पडली तो.
आणि आपली इथं मूर्ती बघू शकता तुम्ही. आणि इथे सर्वजण बसलेत. आताच आम्ही घरी बसलो जस्ट. बर, आपले व्हिडिओ फेमस झाले स्टारबक्स पिताना. आता टाकता इंस्टाग्रामला ते लगेच फेमस. ब ब जवळ येईल आता, ब जवळ फोटो काढायला येतील की स्टारबक्सची कॉफी पिणारी ब आमची.
अरे तो ये बाकी.
कुठे आला, कुठे आला? पळाला काय आहे? हा, गुन्हा केव कुठे? गुन्हा केव, हा गुन्हा केव दाखव मला. गुन्हा केव पिक्चर बघित असेल ना मंजुमल बॉईज, त्यांनाच समजेल काय. हे बघा, दिस दिसतात का काय तुम्हाला? आणि हे बघा, हे गुन्हा केव.
हे गाड्या बी दाखवू बाई.
हे बघा, आणि हे माणूस जेव्हा त्याला उचलतो पडतो ते पूर्ण दाखवलं एकदम व्यवस्थित. तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो. आता काय, आता फायनली आपली आरती पण झालेली आहे. आणि आता काय करतोय आपण वीर?
आता काय नाही, न्यू मोबाईलचा सेटअप चालू आहे.
म्हणून जरा सेटअप चालू आहे. हा बघा, हा नवीन मोबाईल घेतला आपण झेड फोल्ड सिक्स. तर काही का ही का थांब थांब थांब, काहीतरी दिला. थांब थांब, गडबड हो गया, थांब कुछ तो.
गडबड हो गया, गडबड हो गया. थांब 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 थांब.
कधी दिला
अरे तो बंद कर रे, टाकू नको पाकीट.
कधी दिला?
तू तुझा नंबर आहे.
हा.
यांचा असं चालू असतं आणि त्याला आपण सेटअप करू.
छोटा नाव आहे.
चला गाईस, फायनली पत्ती खेळतोय असं टाइमपास जरा हानीच्या खुशीसाठी. हानी बोलतो खेळाच बोलतो ना रे वीर, हानी बोलतो खेळाच म्हणून खेळतो. आणि काय ला चला काय तुम्हाला माझी पत्ती दाखवतो काय आहे का. चला तुमच्या समोर रिव्हील करतो. मग तू बघशील म्हणजे तुला क- ना काही बाबा पहिलाच पत्ता मोठा. चल ए जे चल आपला डाव जा. हानीची पत्ती बघ जरा का, हानीची पत्ती बघ जरा का होता. आम्हाला पत्ती तुम्ही बघितली काय काय आहे. हानीची तरी मोठाच होता बघ, बघू हानीची मोठा होता, हानीची मोठा होता, हानीची मोठा होता. तुला का दाखवू मी?
ए मी मिनी दाखवला ना.
दाखवलं म्हणजे चा तिथे.
हा, ए, हा दोन
ए मग तरी जिंकलो ना भाई मी. तो काय बोलतोय बाबू? काय त्रिनी बाबू काय?
कट्टी करायला लागलो.
बाजू बाजू बाजू.
कार मी बी गट्टी करतो.
त्रिनी बाबू काय काय काय? बो गाडी ना, गाडी ना, गाडी. बा- गणपती बाप्पा कुठे? गणपती बाप्पा कुठे? हा हा इकडे ना बाप- बाप्पा इथे आहे ना.
जाऊन.
हा हा. तर गाईस मला नक्की डीएम करा, तुम्हाला काय समजलं का बाबा आमचा काय बोलतो ते समजलं नक्की डीएम करा. चला गाईस पाहिजे तुम्हाला सांगितलेलं की आपण गावात जाणार आहे पत्ती केला तर आता इथे आलोय आमच्या बच्या घरा. ब जरा आज इकडे बघून शा
आत्या.
ब आते एकच होतं ना आज. ए लपता करा ये ना.
डबलची भात ठेवल्या.
थांबा नको मला यो.
ए डबल भात ना.
तो बोलता ये रे.
ए बेकरी आहे. डबल भात म्हणजे सांगितलं आहे काय बंद
वे केलीस ना ग? जाय मोदक आणजा, मोदक मोदक आणजा. बापा डाव लागले बघ बापरे.
कोण बघ.
मा
बघून या. द्या विशी.
अरे थांब, एवढा ना कुठं?
यो ना कोणता?
तो शर्ट आणि पॅन्ट घालून आला.
हा ते आता डबल.
मग काय डबल जेवढंच का? चला काहीच फायनल बघा ब्लॉग सुरू झाला तर कपडे घालून आलेला आहे. मग खेळायला बसतोय ग नुसतं बसल्याचा हारला ग. मग ही चैन ठेव ना, ही ठेव ना चैन. हा म्हणलं चल, म्हणलं चल. मोठी तुझे पैसे भांडायला आलो की वीर बसले गपचूप वरती.
पहिल्यांदा एक होता का बेटी?
काहीच तुम्हाला कुठं ऑर्डर द्यायची ढोलकी का यालाच बोलवा काय.
भया.
<laughs>